नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण एम I D C भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, एम I D C म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि यामध्ये काही पदांची परीक्षा झालेली आहे आणि जी काही उर्वरित पदे आहेत त्या पदांची परीक्षा होणे बाकी आहे. याच संदर्भात एम I D C कडून म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आलेला आहे. तो नेमका कोणता आहे, काय अपडेट आलेला आहे याची सविस्तर माहिती पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. त्यासोबतच या एम I D सीच्या भरती प्रक्रियेमध्ये कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आणि किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे सर्व पदांसाठी याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहोत. तर ही I B P S कंपनीची लिंक आहे. I B P S कंपनीमार्फत तुमची एम I D सीची परीक्षा घेतल्या जाणार आहे उर्वरित पदांसाठी आणि या ठिकाणी data capture link for changing category अशा पद्धतीची लिंक त्यांनी पब्लिश केलेली आहे. ज्यांना एस ई बी सी ही कॅटेगरी ॲड करायची असेल, जे ओ बी सी मधून विद्यार्थी मोडतात त्यांना जर एस ई बी सी ही कॅटेगरी आपल्या प्रोफाईलमध्ये ॲड करायची असेल तर त्यांच्यासाठी ही लिंक ओपन करून दिलेली आहे. तर ते विद्यार्थी आता आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट करू शकतात. याची तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कालावधी आहे. या सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अपडेट करू शकता. आणि ही जे डाटा कॅप्चर लिंक आहे ती ओ बी सी आणि एस ई बी सी मधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच आहे. इतर कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ही लिंक वापरता येणार नाही. तर आता मित्रांनो बघूया की पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज किती अर्ज आले, कोणत्या पदासाठी किती आले याची सविस्तर शीट एम I D C कडून ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जसं की आता पहिलं पद आहे executive engineer civil group A मधील पद होतं. यासाठी एस सी कॅन्डिडेटसाठी दोनशे अठरा, एस टी साठी नाही, व्ही जे एन ए साठी सत्तर, एन टी बी साठी चार, एन टी सी साठी चार, एन टी डी साठी चार आणि ओ बी सी साठी दोनशे अठरा, ई डब्ल्यू एस साठी नाही, अनरिझर्व्ह कॅन्डिडेट साठी एकही ऍप्लिकेशन आलेला नाही. अशी एकूण पाचशे अठरा ऍप्लिकेशन्स एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल या पदासाठी आलेले आहेत. अशी एकूण एक लाख बारा हजार पंचावन्न अर्ज एम I D सीमधील भरती प्रक्रियेसाठी प्राप्त झालेली आहे. तर आता इतरही पोस्टबद्दल तुम्हाला जर जागेचं विवरण पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पी डी एफ देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पी डी एफ पाहून घेऊ शकता. त्यासोबतच सर्वांना विनंती आहे की तुम्ही जर एम I D सीमध्ये अर्ज केला असेल तर कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर आताची सर्वात मोठी या एम I D C एक्झामबद्दलची अशी अपडेट आहे की आता जवळपास S E B C criteria निश्चित झालेला आहे आणि तुमची जी परीक्षा आहे ती एम I D सीची डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. अजूनपर्यंत एक्झाम डेट पब्लिश केलेली नाही. जशी एम I D C कडून माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे एम I D C संदर्भात कुठल्याही प्रकारची अपडेट आली किंवा इतरही रिक्रुटमेंटबद्दल अपडेट आली तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून नक्की पाहायला मिळेल. धन्यवाद.